ॲलर्जी जी कोणाला पण होऊ शकते आणि लहान मुलांमध्ये विशेषतः नवजात शिशु ते बारा वर्षे वयातल्या मुलांना तर हा आजार होतोच होतो. बालदमा, खाद्यपदार्थ, डाळी, दूध, शेंगदाणे, भात किंवा थंड पाणी किंवा थंड हवा, परफ्यूम पावडर अशा वेगवेगळ्या गोष्टींची ॲलर्जी असणं हे सध्या कॉमन झालंय. मग त्यावर उपाय एकच, नगर जिल्ह्यातील पहिले paediatric allergist doctor Sagar Wagh, Delhi येथील Gangaram Institute for Post Graduate Medical Education and Research सेंटरमधून diploma in asthma and allergy हा कोर्स पूर्ण करणारे डॉक्टर सागर वाघ त्यांच्या वाघ नर्सिंग होममध्ये उपलब्ध आहेत कोणत्याही प्रकारच्या ॲलर्जीवरील उपचार. Skin prick test, spirometry, impulse oximetry या तपासण्यांसाठी नगर सोडून कुठेही जाण्याची गरज नाही. संपर्क करा डॉक्टर सागर वाघ आणि डॉक्टर मृणाल वाघ यांचे वाघ नर्सिंग होम, बालरोग, स्त्रीरोग आणि प्रसूतीतज्ञ, प्रसूतीगृह and advance neonatal intensive care centre, Chanakya Chowk, hotel Vaibhav मागे, बुरुडगाव रोड, अहिल्यानगर.
नाट्यमल्हार प्रतिष्ठान सावेडी अहिल्यानगर यांनी आयोजित केलेल्या दोन अंकी प्रायोगिक नाटकामध्ये लेखक संदीप पोपट दंडवते याने त्यांचा आता कसं करू ही नाट्यांकिका प्रसिद्ध केली असून सदर नाटकामध्ये लेखक संदीप पोपट दंडवते यांनी हिंदू धर्माच्या देवी देवतांबद्दल अत्यंत आक्षेपार्ह लेखन करून हिंदू धर्माचा अपमान केलाय. अशा प्रकारे संदीप पोपट दंडवते यांनी त्यांच्या नाटकामध्ये हिंदू देवतांचा व धर्माचा अपमान करणारं भाष्य करून हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्यात. त्यामुळे सदरील नाटक व बक्षीस वितरण हे तात्काळ बंद करण्यात यावं. तसेच लेखक दिग्दर्शक संदीप पोपट दंडवते यांच्या विरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशा प्रकारचा तक्रार अर्ज आज सामाजिक कार्यकर्ते घनश्याम बोडखे यांनी police अधीक्षक कार्यालय अहिल्यानगर येथे दिलाय. तसेच यावेळी बोलताना घनश्याम बोडखे म्हणाले की लवकरच या लेखक व एकांकिकेच्या विरोधात न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल करून दाद मागण्यात येणार आहे.
अहिल्यानगर शहरामध्ये आत्ता काही दोन चार दिवसापूर्वी राज्यस्तरीय नाट्यस्पर्धा भरवण्यात आली होती. या नाट्यस्पर्धेमध्ये विविध एकांकिका सादर करण्यात आल्या. त्या एकांकिकेमध्ये एक संदीप दंडवते यांनी यां संदीप दंडवते लिखित आणि दिग्दर्शित एक एकांकिका सादर करण्यात आली. त्या एकांकिकेचं नाव होतं आता कसं करू. या ही एकांकिका पाहत असताना असं जाणवलं की या एकांकिकेमध्ये हिंदू धर्मीय देवदेवतांची, धर्मप्रसार करणाऱ्या साधू संतांची अत्यंत अश्लील भाषेत विटंबना करण्यात आलेली आहे. ही एकांकिका पाहत असताना तिथे जमलेले सर्व महिला वर्ग असतील, काही असेल, ती अक्षरशः एकांकिका अर्धवट सोडून निघून गेले यांच्या या भाषेमुळं. तरीसुद्धा आज आम्ही एस पी ऑफिसला निवेदन दिलेलं आहे की या अशा अश्लील एकांकिका लिख लिख लेखन करणाऱ्या आणि दिग्दर्शन करणाऱ्या लेखकावर त्वरित कायदेशीर आणि प्रचलित कायद्यानुसार कठोरात कठोर कारवाई करून या लेखकाला कायमस्वरूपी लिखाण करण्यासाठी बंदी घालावी व ही एकांकिका आज नगर शहरामध्ये, अहिल्यानगर शहरामध्ये प्रसारित करण्यात आली. इथून पुढे ही maharashtra त कुठेही प्रसारित करता येता कामा नये अशी तंबी देऊन त्या संदीप दंडवते नामक लेखकाला त्वरित police प्रशासनाने ताब्यात घ्यावे व त्याच्यामध्ये जे त्यांनी अश्लील वर्तन, अश्लील भाषा देवदेवतांबद्दल वापरलेली आहे, आमच्या साधू संतांबरोबर वा बद्दल वापरलेली आहे, त्याची कठोर चौकशी करून त्याला कडकात कडक शासन करावं. आणि हे सगळं सिद्ध झाल्यानंतर संदीप दंडवते याने अहिल्यानगरसह समस्त हिंदू जनतेची लेखी स्वरूपात माफी मागावी अशी मागणी आम्ही आज जिल्हा police अधीक्षक यांच्याकडे केलेली आहे.
प्रतिनिधी प्रसाद नवसुपे, अहिल्यानगर.